येत्या पंचवीस तारखेकडे इच्छुकांचे लक्ष लागून वर्षभरापासून इच्छुक तयारीला मात्र वेळोवेळी होत आहे निराशा. राज्यभरातील स्थानिक स्वराज्य संस्था तसेच नगरपालिका, महानगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका गेल्या अनेक महिन्यापासून थांबल्या आहेत. अशा परिस्थितीत आता निवडणुका लागतील किंवा उद्या निवडणुका लागतील या आशेवरच अनेक हौसे नवशे तयारीला लागलेले होते. मात्र ओबीसी आरक्षण पाहता हा विषय न्यायालयाकडे गेल्याने गेल्या वर्ष दीड वर्षापासून स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका तसेच महानगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुका रखडून आहेत. प्रशासकांच्या वतीने संबंधित संस्थाचा कारभार सुरू आहे. आता येत्या पंचवीस तारखेला यावर सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे सुनावणी होणार असून या सुनावणीकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. याआधी याबाबत सुनावणी अठ्ठावीस तारखेला घेण्यात येणार असल्याचे जाहीर झाले होते. मात्र त्याच्यात बदल झाल्यानंतर ही सुनावणी पंचवीस फेब्रुवारी रोजी घेण्याचे निश्चित झाले आहे. यावर निकाल येत्या पंचवीस तारखेला लागेल की नाही हे सर्वस्वी न्यायालयावर अवलंबून आहे. मात्र राज्य शासनाच्या वतीने वेळोवेळी संकेत दिले जात आहेत की लवकरच निवडणुका होतील. असे असले तरी गेल्या अनेक महिन्यापासून नगरपालिका, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी वर्षभरापासून आपली फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. गटात तसेच गणात जाऊन वातावरणाची चाचपणी केली जात आहे. आपण कसे योग्य आहोत हे दाखविण्याचा प्रयत्न उमेदवारांकडून होत आहे. मात्र निवडणुका लांबत असल्याने त्यांचेही आर्थिक गणित बिघडत आहे. कार्यकर्ते जवळ आले म्हणजे खर्च होत असतो, त्यामुळे खर्चात मोठी वाढ होत आहे. आणि असे असले तरी पदरी शेवटी निराशाच येत आहे. आता तरी येत्या पंचवीस तारखेला सर्वोच्च न्यायालय या संदर्भात निकाल देईल की नाही याकडे सर्व इच्छुकांच्या नजरा लागून आहेत. त्यामुळे सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते, ओबीसी आरक्षण लागू करते का किंवा काय आहे त्याच परिस्थितीत निवडणुका घेण्यास भाग पाडते, आता हे येत्या पंचवीस तारखेलाच कळणार आहे.